मला असं वाटतं सरकारने या आरोपाची चौकशी केली पाहिजे. गृह विभाग झोपलेला आहे का? सुपाऱ्या परवा नाशिकलाही दिल्या गेल्या. भारतीय जनता पार्टीच्याच माजी नगरसेवकांनी सुपारी भाजपच्याच आमदारास दिली. मनोज जरांगे पाटलाच्या या आरोपाची चौकशी गृह विभागाने केली पाहिजे.
नाही, पोलीस शेवटी तपास करतील आणि जे काही पोलिसांना मिळेल त्यावर कारवाई केली पाहिजे. शेवटी जर जरांगेने असं जर बोलले असतील तर पोलिसांनी यावर तातडीने कारवाई केली पाहिजे असं मला वाटतं.
धनंजय मुंडेंवर झालेल्या या गंभीर आरोपांना जातीय रंगही दिला गेलाय. जरांगेंना सतत प्रसिद्धीत राहायची सवय असल्यामुळे ओबीसी नेत्याला टार्गेट केलं जात आहे, असा आरोप Laxman Hake यांनी केलाय. तर जरांगेंच्या हत्येचा कट उघड झाल्यामुळे मराठा समाज अस्वस्थ असल्याचा दावा त्यांच्या समर्थकांनी केलाय.
जरांगेला नेहमी चर्चेत राहायला आवडतं. आपल्या समोर मीडियाशिवाय जगू शकत नाही हा माणूस. त्यामुळं मला असं वाटत नाही की Dhananjay Munde अशा पद्धतीचं काहीतरी कृत्य करतील. आता आजपर्यंत आरक्षणाच्या नावानं ओबीसी मधल्या नेत्यांना जरांगेंनी डॅमेज करण्याचा प्रयत्न केला आणि आता विषय संपल्यानंतर अशा पद्धतीचं मला वाटतं जरांगेचीच पहिल्यांदा यामध्ये चौकशी झाली पाहिजे.
6 कोटी मराठ्यांचं दैवत मनोजदादा जरांगे पाटील यांचा हत्येचा कट रचला गेला Beed जिल्ह्यातून आणि त्याच्यामध्ये आम्हाला अशी माहिती मिळाली की त्यांचे जवळचे सहकारीच होते ह्याच्यामध्ये. पण आम्हाला असं वाटत नाही की त्या सहकाऱ्यांना फूस लावलेली ज्यांनी आहे, ह्याचे मास्टर माइंड वेगळेच आहेत. हे ते मास्टर माइंड लवकर सरकारनं बाहेर काढावे, अन्यथा धाराशिव जिल्हा शांत बसणार नाही, त्याचा उद्रेक फार मोठा होईल.
तर जातीचा रंग या संपूर्ण मुद्द्याला चढलेलाच आहे, तसाच राजकीय रंग सुद्धा दिला जाऊ लागलाय. निवडणुकीच्या तोंडावरती सत्ताधाऱ्यांवरती असे आरोप होत असतात, असं राष्ट्रवादीचे नेते आणि मंत्री Narhari Zirwal यांनी म्हटलंय.
इलेक्शनच्या वेळेवर काय निघेल त्याचा भरोसा नाही, पण जो सत्तेत असतो त्याला तर असं करून काही नाकारून चालत नाही. विरोधक म्हणतो आणि त्याचा खुलासाच करत बसला तर जनतेचे प्रश्न असतील, कारण आज जरी आचारसंहिता असेल तरी आपत्तीसारखा जो काही मुद्दा आहे त्याच्यावर आजही सरकारला काम करावं लागतं.
आणि यावर चर्चेला सुरुवात करण्यापूर्वी